शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस आपण आपल्या पिकावर उदासी तंत्राचा वापर करतो, तंत्रातील घटकांचा वापर करतो, त्यावेळेस पिकांवर काय परिणाम दिसून येतो हे आपल्याला पाहायला भेटतंय सध्या हिंगोली जिल्ह्यात. हिंगोली जिल्ह्यात शेनगाव तालुक्यात. आपलं गाव कोणतं?
सुकळी.
सुकळी. सुकळी या गावात आलेलो आहे 16 फेब्रुवारी 2024 रोजी आणि आज मी पीक पाहत आहे. ज्या शेतकऱ्यांचं हे पीक आहे यांनी आपल्या उदासी तंत्रामध्ये मिरची केलेली आहे आणि मिरचीमध्ये कोथमीर लावलेली आहे. तर मित्रांनो, उदासी तंत्राची कोथमीर मी तुम्हाला दाखवत आहे. याची चकाकी, याचा कलर आणि याचे फुटवे, याचे फुटवे पहा, हे फुटवे एका झाडाचे. तर शेतकरी बंधूंनो, आपण मनोगत घेऊया. त्याच्या आधी मी तुम्हाला थोडंसं म्हणजे मिरचीचा एक पट्टा दाखवतो. इकडे पट्टा आहे.
शिकून घ्यायचं.
हा या मिरचीच्या पट्ट्यामधून ही कोथमीरचा पट्टा दाखवा. आणि याच्यामध्ये आहे संत्र्याचे झाडं मधात. मिरचीवर फवारणी करताना मिरचीवर सुद्धा फवारणी, तीच फवारणी कोथमीरवर झाली, तीच फवारणी संत्र्यावर झालेली आहे. मित्रांनो, आज संत्र्याच्या पानांची चकाकी, कलर, मिरचीचा कलर, मिरचीचा लागलेला माल, हा, आणि त्याच्यानंतर कोथमीरची कंडिशन ही पाहायसारखी आहे. आणि ते पहा तिकडे दाखवा, डॉक्टर साहेबांनी धरलेलं आहे, मिरची दाखवा. आणि एका क्षेत्रात मिरचीचं सुद्धा उत्पादन, कोथमीरचं उत्पादन आणि त्याच्यात आपला संत्रा आहे. तर या पद्धतीत आपण जात आहोत. तर आपण मनोगत घेऊया. या भाऊसाहेब इकडे या, माणिक दादा इकडे या, असे उभे राहा, कारण इकडून चेहऱ्यावर काळपटपणा येतो. असे उभे राहा, या असे. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा काय नाव आपलं?
भगवान पुंडलिकराव गायकवाड,
भगवान कुंडलिकराव गायकवाड, राहणार सुकळी, सुकळी बुद्रुक, तालुका शेनगाव, जिल्हा हिंगोली.
सुकळी बुद्रुक, तालुका शेनगाव, जिल्हा हिंगोली.
दादासाहेब, उदासी तंत्र वापरत आहात तुमच्या शेतामध्ये आणि जे काही पिकं आहेत सध्या, मिरची आहे, संत्रा आहे, कोथमीर आहे, तुम्हाला काय वाटतं तंत्र वापरल्यानंतर तुमचं मनोगत माझ्या शेतकऱ्यांना सांगा.
याच्यापासून सर आमचा एकतर खर्च कमी झालेला आहे आणि खर्च कमी झाला आणि उत्पन्न थोडं वाढलेलं आहे.
ओके, खर्च कमी झाला, वाढलंय उत्पादन. हा ओके,
हां, म्हणजे मिरचीला माल भरपूर आहे. आणि हा सांबार तर तुम्ही बघतायच, कलर चकाकी आणि फुटवे वगैरे भरपूर काही.
हा कलर, चकाकी वगैरे, फुटवे वगैरे, हा, आणि जी क्वालिटी आहे ही क्वालिटी बाजारात चालणारी क्वालिटी आहे, नंबर 1 ची क्वालिटी आहे.
नंबर 1. हां,
आनंद आहे दादासाहेब.
एकदम आनंदी आनंद,
गायकवाड साहेब, तुम्हाला असं वाटतं की उदासी तंत्राचा वापर करून मी कुठेतरी प्रगती करत आहे, समाधान वाटतंय?
खूप काही समाधान वाटते याच्यामध्ये. हा
आपल्यासोबत माणिक दादा सुद्धा आहेत आणि सह्याद्री ॲग्रो एजन्सी शेनगावचे मालक सुद्धा आहेत, दुकानदार सुद्धा आहेत आणि डॉक्टर साहेब <clears throat> गणेशराव सुद्धा आहेत.
हा,
नगरसेवक, शेनगावचे नगरसेवक
तर आणि शेनगावचे नगरसेवक दादासाहेब, आपलं नाव?
नगरसेवक
दीपक फटांगळे.
दीपक फटांगळे. बरं, आपण सुद्धा आहात. आपण ही जी मी कोथमीर पाहत आहात, काय वाटतं ही कोथमीर पाहून तुम्हाला?
चकाकी खूप आहे साहेब याला.
चकाकी खूप आहे आणि फुटवे सुद्धा भरपूर आहेत.
कोणी गिऱ्हाईक घेणारच येईल.
हा, आणि असं चांगलं पीक पाहिल्यानंतर एक आनंद होतो.
बरोबर.
डॉक्टर साहेब, अगदी आनंद झाला असेल ना तुम्हाला हे पीक पाहून?
होय, खूप आनंद झाला.
चला तर आपण अभिनंदन करू आणि गायकवाड दादांचं, आणि याच पद्धतीत तुम्ही प्रगती करत राहा. माणिक दादांचं सहकार्य तुम्हाला आहे, नारायण भाऊ काटमोरेचं सहकार्य आहे, तर याच पद्धतीत प्रगती करत राहा आणि तुमच्या भविष्याकरता मी शुभेच्छा देतो की अशीच प्रगती तुमची हो. धन्यवाद, नमस्कार. काही नाही, हे
हे आता पूर्ण माल निघतो. मिरची पण
पुढे पुढे चांगली आहे मिरची.
मिरची चांगली आहे आणि 100 नंबर आहे. आणि जूनमध्ये लागवड केलेली आहे साहेब संत्रा.
हा?
संत्रा जूनमध्ये लावलेला आहे.
हा संत्रा, आपला संत्रा का ना तुम्हाला 30 वर्षापर्यंत काहीच प्रॉब्लेम येणार नाही.